300 मध्ये आपल्याला हा कुर्तीज मिळून जाईल. ऑफिस
चंदेरी आहे, रिवन आहे, मसलिन आहे.
हा मसली कलर आणि पॅटर्न मिळून जातील. मी
500 वाले आहेत. हे पण मान्सूनसाठी स्पेशलच आहे.
पॅन डाऊन मध्ये आणि पुढे असं आहे जे स्लीव्ह एकदम प्रॉपर फिनिशिंग आहे आणि ते पॉकेट्सही दिले दोन्ही साईडला. त्यावरही ही छान अशा कवड्यांची डिझाईन आहे. काहींना नॉट आहे, काहींना असे बटन्स आहेत.
बटन्स.
असे ब्लेझरही पाहायला मिळाले, ते मी दाखवते.
हो
इथे तुम्ही जे डिस्प्लेला लावले सर्व, त्या सगळ्यांची किंमत 800 रुपये.
हो हो 800.
कलर्स मिळतील.
कलर्स मिळतील, वेगवेगळी व्हेरायटी आहे. हे पार्टीवेअर पीस आहे असे.
पार्टी वेअर पीस जो गाऊन आहे सिंगल 500 रुपये, 1000ला 3. मग ह्यातला तुम्ही हा पॅटर्न धोती टाईप. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये एक आपण खास अशा शॉप मध्ये चाललोय जिथे आपल्याला मान्सून साठी kurti, palazzo, 2 piece, 3 piece आणि लॉंग गाऊन हे मिळणार आहे. आणि ह्यांच्याकडे जी ऑफर चालू आहे ती या व्हिडिओ मध्ये मी दाखवेन. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता. त्याचबरोबर मी इथे आली कशी, माझ्या तुम्ही जवळच पाहता तर दादर स्टेशन आहे. इकडनं तुम्ही सरळ आला ब्रिज कडनं दादर वेस्ट मध्ये अर्थ बिल्डिंग आहे समोरच. अर्थ बिल्डिंगच्या इकडनं पण तुम्ही सरळ आलात तर एक लँडमार्क येतो, तो आहे बाबूराव परुळेकर मार्ग. इकडनं आपण सरळ आलो, ह्याच्या जवळच येतं फुल मार्केट. माझ्या अपोजिटला तुम्ही बघणार तर फुल मार्केट आहे. हा मधला जो आहे तो सिग्नल आहे, तिकडनं आपण सरळ येतोय. हे दादर वेस्ट मध्ये. आणि आल्यावर ह्या मागे तुम्ही पाहताय हे शॉप आहे हस्ती क्रिएशन. खास आपण व्हिडिओ या शॉप मध्ये करतोय. तो सेल सुरू होतोय तो 200 रुपयापासून ते 2500 पर्यंत आहे. इथे आपल्याला party wear, normal, office wear सगळे आपल्याला कुर्तीज पाहायला मिळते. त्याशिवाय ह्यांचा Address आहे Hasti creation, shop number 8, Sai Ganesh Sadan building, Dadar west. तर आता जास्त वेळ नाही घेत, आता आपण आहे ना व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ह्यांचा जो शॉपचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर हे शॉप संडेला क्लोज असतं. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता मी शॉपमध्ये आले. शॉपमध्ये तुम्ही पाहणार बरेच यांनी डिस्प्लेला असे कुर्तीज लावले जे आपण व्हिडिओमध्ये पाहू. त्याचबरोबर आपल्या बरोबर आहे अंकुश काका. अंकुश काका नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
काका, आता तुम्ही सेल लावलाय, हा मान्सून सेल, त्यामध्ये आम्हाला कुर्तीज दाखवा.
नमस्कार ताई, तुम्ही या शॉपमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आमच्याकडे मान्सून सेल लागल्यामुळे सगळ्या 200 रुपयापासून कुर्ती स्टार्ट आहे.
हा
200 पासून 2,500 पर्यंत, 2,500 पर्यंत भेटेल तुम्हाला.
ओके, मिळून जातील आपल्याला. चला मग आता आपण 200 वाल्या कुर्तीज.
हा बघा, हे 200 वाले असे येणार.
हा
हे 200चे स्टार्ट आहे.
ह्याला कॉलर आहे. आणि हा कपडा काय आहे?
कॉलर स्टाईल आहे. हे कॉटन आहे, कॉटन लाइनिंग आहे असं, प्लस अस्तर पण येणार आतमध्ये.
कॉटन लाइनिंग मध्ये.
आणि हे पण कॉटनचे आहे, हे 300चे आहेत.
हे 300 मध्ये.
वेगवेगळे पॅटर्न येणार, वेगवेगळे कलर येणार. हे पण 300 आहे.
हो, हे छान आहे. ह्याला बेल्ट पण आहे पटी.
हा, बेल्ट पण आहे, वन पीस सारखंच आहे.
वन पीस मध्ये आपण वन पीस म्हणून पण यूज करू शकता.
वन पीस मध्ये 300 मध्ये. हो हो. आणि ह्याच्यात कलर्स पण आहेत, 4-3 कलर पण आहेत.
मस्त आहे. आपण इथे पाहू शकतो असं आहे हा डेली वेअर साठी, ऑफिस वेअर साठी वगैरे पण ठीक आहे.
डेलिव्हरी आयटम आहे, डेलिव्हरीसाठी सांगा. हो हो, ऑफिससाठी पण चालू.
त्याला बेल्ट आहे आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स ही मिळते.
कलर्स मिळतील आणि वेगवेगळे व्हेरायटी पण आहेत.
एवढे कलर्स आहे.
हे बघा,
आणि ही या व्हरायटी पण आहे. ती 300 मध्ये खूप सुंदर कुर्तीज आहे.
300 मध्ये वेगवेगळे असे कलर्स पण आहे, व्हेरायटी पण आहे, वेगवेगळे डिझाईन आहे, फ्रॉक स्टाईल पण आहे.
300 मध्ये आपल्याला हा कुर्तीज मिळून जाईल. ऑफिस वेअर साठी आपण यूज करू शकतो.
हे पण दाखवा.
वाव, कोणाला अशा फ्रॉक स्टाईल पाहिजे नसेल तर तसे इथे अवेलेबल आहे 300 मध्ये.
हे पण 300 मध्ये फ्रॉक स्टाईल पण भेटू शकते.
आणि हा जो कपडा आहे हा
कॉटन एकच कपडा आहे.
इकतचा कपडा आहे. इकत मध्ये पण तुम्हाला 300 मध्ये सुंदर असा कुर्तीज मिळून जाईल. हे त्यांनी आहे ना आता मान्सून सेल सुरू केलाय. मान्सूनचेही आपण आता लिनन मध्ये आणि बरेच असे बघूया, पण हे जे त्यांच्याकडे आता अवेलेबल आहे 200 300 मध्ये ते आज आपण पाहतोय.
हे 500 वाले आहेत.
आणि काका मला एक सांगा, साईज काय असेल?
Size M to XXL.
Double XL मध्ये मिळून जाते. ओके, म्हणजे हेही लक्षात ठेवा, M to double XL मध्ये आपल्याला मिळून जाते.
Double XL. हो हो.
आणि खरंच खूप सुंदर कुर्तीज आहे.
आणि हे 500चे आहेत.
अच्छा, हे 500.
याचे पण वेगवेगळी व्हेरायटी अशी.
अच्छा, हे पावसात पटकन सुकून जाते.
हा, पावसात पटकन सुकतील एकदम. हे मॉडेल चंदेरी आहे, रिवेन आहे, मसलिन आहे, सगळे अलग अलग व्हेरायटी आहे बघा.
चंदेरी. हा, मसलिन मध्ये आपण एकात दुसरा ओपन करून दाखवूया.
हो, हे बांधणी स्टाईल पण आहे.
बांधणी स्टाईल मी हा तुम्हाला ओपन करून दाखवते.
हो.
सिम्पल आणि सोबर खूप छान आहे हा. इथे आपण पाहू शकतो बघा किती सिम्पल आहे. ऍक्च्युली ह्याची प्राइस काका आधी किती होती आणि आता किती आहे?
आधी याचे 895 प्राइस होती पहिले, आता मी ते 500 मध्ये ठेवले. हा, 895.
895 आणि 500 म्हणजे आता हे तुम्ही सेल मध्ये सगळे ठेवलेले आहेत.
हा, सेल रेट मध्ये ठेवले सगळे.
ओके.
आणि हे त्याच्यापेक्षा फॅन्सी पण आहेत, जे पार्टीवेअर, हे 800 मध्ये आहेत सगळे.
अच्छा, पार्टी वेअर पण आहे. पण इथे पाहतोय पार्टी वेअर आहे. काका ह्यांची किंमत काय?
हे सेल रेट 800 आहे, असे 1200 1500 वाले आहेत सगळे.
अच्छा, याच्यातही आपल्याला कलर आणि पॅटर्न्स मिळून जातील. मी ओपनही करून दाखवते. खूप सुंदर आहे. याच्यातही साईज मिळेल आपल्याला?
हो हो, M to XXL.
थोडे पार्टी वेअर पण दाखवते. सेल म्हटलं की सर्वच टाईपची कुर्ती झाले, त्याप्रमाणे ही कुर्तीज आहे. अजून ह्याच्यामध्ये आपण पाहिले तर कलर्स बरेच आहे आणि साईजही मिळून जाईल. हे सर्व कलर्स आहे, असे पॅटर्न आहे. त्याशिवाय इकडे तुम्ही पाहणार तर बरेच असे कुर्तीज आहे. आता आपण व्हिडिओमध्ये सिलेक्टेड पाहतोय.
हे कुठला पॅटर्न आहे? हे पण फॅन्सी मध्येच आहे, चंदेरी मध्येच.
चंदेरी, हो, चंदेरी सिल्क. चंदेरी सिल्क अस्तर सकट आहे, विथ अस्तर येणार.
हो, मस्त आहे. याची काय किंमत आहे काका?
हा. किंमत अशी 1500 याची, पण सेल रेटमध्ये 900, 800, 1000 अशी वेगवेगळी रेट येणार बघा.
ओके, किंमत आहे. स्लीव, विदाउट स्लीव सगळे.
हां, स्लीव, हां, सगळे सगळे.
याच्यात स्लीव असतील.
हां, स्लीव असणार आतमध्ये.
अच्छा, याच्यात स्लीव आपल्याला मिळून जाईल.
M to XXL size भेटणार.
okay, मिळून जाईल. हा पण सुंदर आहे, सिम्पल आहे पण खूप छान वाटतंय. ब्लॅक मध्ये कोणाला पाहिजे नसेल तर ब्लॅक मध्ये पण आहे. मी ओपन करून दाखवते. हा खूप सुंदर आहे. कुर्तीज बरोबर काका तुमच्याकडे कॉट सेट, 2 पीस, 3 पीस पण आहे.
हां, कॉट सेट टू पीस पण आहे.
आणि मी काय विचारते, आपल्याला आता सेल तुमचा चालू आहे तर शॉर्ट कुर्तीज पण असतील तुमच्याकडे.
हो, शॉर्ट कुर्ती पण भेटणार.
मग मला शॉर्ट कुर्ती पहिले दाखवा. शॉर्ट मध्ये आता आपण पाहतोय, शॉर्ट मध्ये पण 300 रुपयामध्ये तुम्हाला सॉफ्ट क्वालिटी बेस्ट आहे. सॉफ्ट एकदम, हा जो फॅब्रिक आहे खूप सॉफ्ट आहे. आणि आपण समर साठी असू दे किंवा कुठल्याही महिन्यासाठी हा चालून जाईल माझ्या मते.
हो. हा, कुठचं
असं नाही की मान्सून साठीच, पण मान्सून मध्ये लगेच सुकून जाईल असं आहे.
मान्सूनमध्ये लगेच सुकेल आणि कधी पण घालू शकता तुम्ही असं.
क्वालिटी बेस्ट आहे, कधीही घालू शकतो. मस्त. आणि ह्याच्यामध्ये आपण पाहतोय वेगवेगळे व्हरायटी पण आहे.
वेगवेगळी व्हेरायटी पण आहे.
साईज आपल्याला मिळून जाईल,
हां, size M to XXL याच्यात सगळ्यांमध्ये भेटणार.
सर्वांमध्ये मिळून जाईल एवढे. अजून काही पॅटर्नची शॉर्ट मध्ये इथे काका समोर दाखवतील आपल्याला, अजून बरेच आहेत त्यांच्याकडे.
पॅटर्न आहे 500 वाले आहेत. हे पण मान्सूनसाठी स्पेशलच आहे हे.
मान्सून स्पेशल.
हां, बघा, हे लगेच सुकणार.
ओके.
एक ओपन करतो सर.
हो, मस्त आहे. मल्टी कलर
हा, मल्टी कलर इम्पोर्टेड कपडा आहे.
इम्पोर्टेड कपड्यामध्ये 500 ला आपल्याला मिळून जातील.
500 आहे.
ठीक आहे. ते शॉप मध्ये आहे ना कॉटसेट पाहूया. कॉटसेट मध्ये बरंच कलेक्शन आहे आणि भन्नाट आहे यांच्याकडे कॉटसेट. पॅटर्न, डिझाईन तेही आपण पाहूया. काका, आता तुम्ही हे सेल मध्ये लावले, ह्याचा आधीचा रेट काय होता आणि आता काय तुम्ही सेल मध्ये देतात आहे?
हे याचा सगळ्याचा आधीचा 1200 रेट होता. आता आम्ही मान्सून सेलसाठी 800 केलेलं बघा.
1200.
हे धोती स्टाईल आहे, धोती येणार.
वाव, ब्युटिफुल धोती स्टाईल. अच्छा, आतमध्ये धोती येईल ना?
हा, धोती धोती ब्लॅक कलरची धोती आहे, प्रिंट.
ब्लॅक कलरची अशी आपल्याला धोती मिळेल. वाव, छान आहे.
बघा, याच्यामध्ये पण धोती आहे.
हा, बरेच आहे कॉटसेट मध्ये.
हा, हे आणि लवकर सुकणारे असे आहेत. याच्यात पॅन्ट आहे.
काका सांगतात आहे लवकर सुकणार आहे, कारण आता पावसाळा चालू होतोय.
<laughs> हा, आणि पॅन्ट आहे याच्यामध्ये, बेल्ट आहे.
पॅन्ट आहे, बेल्ट आहे, सुंदर. प्रत्येकाची किंमत वेगळी आहे का सेम लावली
नाही नाही, एकच सेलसाठी एकच आहे, बाकी वेगवेगळीच किंमत आहे याची.
किंमत आहे? ओके. आपली सेल मध्ये काय किंमत बोलत काका?
800 800.
800 रुपये. कुठलाही कॉट सेट घ्या 800.
पुढचा पण कॉट सेट घ्या, 800 रुपये.
वाव, छान आहे. हा खूप सुंदर आहे.
साईज काका आपल्याला M to XXL आपल्याला मिळून जाईल.
साईज M to XXL याच्यामध्ये. हे पण पॅटर्न पीस आहे एकदम.
वाव, मस्त, किती छान आहे पहा. हा पण एक पीस बॅक साइडने थोडा लॉंग आहे.
हा, अप अँड डाऊन आहे थोडासा.
हा, अप अँड डाऊन मध्ये. आणि पुढे असं आहे, जे स्लीव्ह ही पहा तुम्ही, खूप सुंदर आहे. आणि हे काका, मला ह्याची पॅन्ट मी बघते.
हो, त्याची अफगाणी पॅन्ट आहे.
अफगाणी पॅन्ट आहे ना? कारण कसं आपण पूर्ण सेट पाहिला तर आपल्याला एक आयडिया येते.
हो.
हा, फुल आहे पॅन्ट तशी पाहायला गेली.
फुल पॅन्ट येणार, फुल लेंथ आहे.
फुल लेंथ आहे. खरंच छान आहे हे कलेक्शन कॉट सेट मध्ये.
बघा, हे पण आहे.
हा पण आहे. वाव. साईज आपल्याला त्यांनी सांगितलं मिळून जाईल M to XXL.
साईज, हा, साईज M to XXL. त्याच्यानंतर आता हजारवाली पण दाखवतो.
त्यात आपण पाहिले हे 800 वाले जे सेल मध्ये काका मी सांगितले. आता हे कोणते?
बघा, हे 1000वाले आहेत.
अच्छा, 1000 वाले. वाव, याच्या डिझाईन फक्त किती छान आहे.
बांधणी डिझाईन आहे.
बांधणी डिझाईन आहे, मस्त वर्क केलं याच्यावर. याची फिनिशिंग खूप छान आहे या कॉट सेटची, एकदम प्रॉपर फिनिशिंग आहे.
हो, फिनिशिंग चांगली, प्रॉपर फिनिशिंग येणार एकदम.
आणि ते पॉकेट्सही दिले दोन्ही साईडला, त्यावरही छान वर्क आहे.
हो, बघा, हे पण 1000चं आहे.
Wow, beautiful. Cot set मध्ये बरंच कलेक्शन आहे.
हां, कॉटसेटमध्ये सगळे डिझायनर पीस येणार.
इथे तुम्ही साईडला बघा कसा पॅटर्न दिलाय. हा जो पॅटर्न आहे हा वेगळा आहे, या साईडचा जो पॅटर्न आहे तो वेगळा आहे. आणि सुंदर आहे, पाठी बेल्ट आहे असा. आणि पुढे तुम्ही बटन्स ही पाहू शकता किती सुंदर दिले.
हा पण 1000चंच आहे.
हा 1000 मध्ये
सगळे वेगवेगळेच पॅटर्न आहेत.
मस्त वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. याच्यावर ही छान अशा कवड्यांची डिझाईन आहे. छोटी छोटी अशी फुलंच लावली आहेत त्यांनी. आणि ह्याची पॅन्ट कशी असेल काका?
हा, त्याची पॅन्ट स्ट्रेट पॅन्ट आहे. पॅन्ट.
स्ट्रेट आहे. ओके. प्रत्येक ह्या कॉट सेटचा वेगवेगळा पॅटर्न आहे ना?
हा, वेगळ्या पॅटर्न आहे, वेगळ्या पॅन्ट वगैरे, अफगाणी पॅन्ट येणार, स्ट्रेट पॅन्ट येणार किंवा असं वेगवेगळे.
हा, ह्याची स्ट्रेट पॅन्ट आहे. मस्त आहे ही.
बघा, दुसरं हे पण एक नवीन पॅटर्न आहे.
वाव.
थ्री पीस येणार, जॅकेट स्टाईल,
हा, 3 पीस आहे. हा जो कॉट सेट आहे 3 पीस मध्ये येईल. याच्यामध्ये पॅन्ट आहे ना आपल्याला आतमध्ये असं
स्लीप येणार म्हणजे ती
हे जॅकेट आहे त्याच्यावरती आणि सुंदर आहे डिझाईन. पाठी प्लेट्सही दिले त्या कॉट सेटला.
वेगवेगळी पॅटर्न आहे.
थोडे आता मी हेवी रेंज मध्ये दाखवते कॉर्ड सेट. ऍक्च्युली ह्याची पहिली प्राइस काय होती?
पहिली सगळी 1595, 1675, सगळी वेगवेगळी प्राईज आहे. पण आता आम्ही एकच प्राईस ठेवली सगळ्यांची.
ओके, आता सेल मध्ये 1200 ला एक. अच्छा, 1200 ला येते.
हो, 1200.
वाव. हे सर्व मी कॉर्ड सेट दाखवते. अप आणि डाऊन वाला आहे हा पण. ह्याची कॉलरही तुम्ही पहा, डिझाईन पहा. आणि हे फॅब्रिक खूप छान आहे, सॉफ्ट आहे एकदम.
हो हो, सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हा, हा एक कॉर्ड सेट आपण पाहूया. सुंदर आहे, 1200 ला आहे, अप आणि डाऊन मध्येच आहे. हे ऍक्च्युली तुम्ही बोलणार सेल मध्ये एवढे महाग आहे, पण हे महाग नाही. ऍक्च्युअल जर तुम्ही मॉलमध्ये किंवा अदर साईडला घ्यायला गेले तर 2000च्या खाली कुठे मिळणार नाही.
हो, हां हां,
बरोबर ना काका? हे 1200 ला आहे. त्यासाठी ह्या शॉपचा मी खास व्हिडिओ करते. एवढे सुंदर तुम्हाला कॉर्ड सेट इथे मिळून जाते. बघा, काकांनी मोस्टली आपल्याला सगळे दाखवले. किती सुंदर आहे हा पण.
सगळी वेगवेगळी व्हेरायटी आहे.
हा, मी तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न दाखवते जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल कॉर्ड सेट मध्ये वेगवेगळे पॅटर्न कसे असतात ते.
व्हेरायटी खूप भेटणार आहे.
हा एक आहे, सुंदर आहे पहा किती एकदम सुंदर आहे हा पण. मध्ये दाखवते, हे धोती टाईप आहे, ही पण स्टाईल निघाली आहे.
हां, वेगळी स्टाईल.
काका, ही सेल मध्ये तुम्ही कितीला देणार?
सेलमध्ये 1000 आहे.
1000 rupees.
1000.
Wow, beautiful. बघ किती सुंदर आहे 1000 मध्ये. आणि ह्याला कसं पायजमा आहे की कसं आहे?
नाही नाही, धोती धोती.
धोतीच आहे ना?
हो हो.
वाव.
ह्याच्यात पण 3 कलर आहे, 3 व्हेरायटी म्हणजे असं.
हा, हे छान आहेत कलर, हा पण छान आहे, खूप सुंदर आहे. आणि size
Size M to 5XL.
5XL.
हो हो.
Good. 1 to 5XL आपल्याला साईज मिळेल. खूप सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन. काहीला नॉट आहे, काहीला असे बटन्स आहेत.
हां, बटन्स.
सेल मध्ये आता दाखवताना काकांच्या शॉप मध्ये मला असे ब्लेझरही पाहायला मिळाले, ते मी दाखवते. सेल मध्ये काका आता हे ब्लेझरही असे तुम्ही विकणार आहेत ना?
हो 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 हो.
हा, तर त्यासाठी मी हेही दाखवते. ब्लेझर मध्ये पण बरेच कलेक्शन आपल्याला मिळते.
हां,
खूप सुंदर आहे आणि मेन ह्याची क्वालिटी बेस्ट आहे. काय किंमत काका सेल मध्ये आपली?
हे सेल रेट फक्त 1500.
1500.
हो
वाव, त्याचा सेल रेट जो यांनी सांगितला हा 1500 रुपये. बरेच आहे ब्लेझर मध्ये पण आपण इथे पाहू शकतो आणि व्यवस्थित आहे. मी एक तुम्हाला नक्कीच त्याची बॉटम टॉप सगळं दाखवते.
हो, 3 पीस येणार आहे याच्यामध्ये.
3 पीस येईल ना? त्याला स्पेगेटिव्ह पण येईल.
हो हो.
मी आता तुम्हाला पॅन्ट दाखवते ह्याची. अशी पॅन्ट येईल फुल.
मध्ये आणि हे बघ, आतमध्ये असं शॉर्ट मध्ये आहे आणि हे पूर्ण असं जॅकेट आहे आणि ह्याच्यामध्ये कलर्स खूप सुंदर आहेत.
कलर्स वेगवेगळे आहेत असे.
हा पण छान आहे. असे दोन साईडला पॉकेट्स येतील थ्री पीस मध्ये. वाव, छान आहे.
याच्यात साईज M to XXL आहे.
M to XXL, ब्युटिफुल, मस्त.
हो. आणि हे दोन जॅकेट स्टाईल आहे.
हे लॉंग मध्ये येतात तसे, असे लॉंग मध्ये पण आपल्या ब्लेझर मध्ये काका एवढेच आहेत आपल्याकडे का अजून पॅटर्न?
हां, थ्री पीस. हां, चार चार चारच.
चारच राहिले, कारण सेल चालू असल्यामुळे चारच आता राहिले.
हो.
आणि हेही आपल्याला येते. ब्लेझरची किंमत काय झाली?
1500.
1500.
हे पण 1500.
आणि हे पण 1500. सेल मध्ये तो आपल्याला हे पण 1500 ला घेता येतील.
हे पण थ्री पीसच आहे.
थ्री पीसच आहे.
सेम.
आता आपण टू पीस पाहूया. काका, सेल मध्ये टू पीस ची किंमत काय आहे?
हा, हे 800 रुपये.
800 रुपये. आता इथे तुम्ही जे डिस्प्लेला लावले सर्व, त्या सगळ्यांची किंमत 800 रुपये.
हो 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 800. पुढचे पण घेऊ शकता, 800 सेल रेट.
800 रुपये सेल रेट मध्ये.
सगळे फॅन्सी आहेत, म्हणजे असे वेगवेगळ्या रेटचे होते पहिले, पण आता सेल रेटसाठी 800 रुपये आहे.
हा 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 800 रुपयाने बरेच आहे आणि थोडे फॅन्सी पण आहेत ना.
हो हो फॅन्सी पण आहे, फॅन्सी आहेत बघा,
ओके, आता हे जे आहेत ते थोडे मला तुम्ही ओपन करून दाखवा.
हां, हे
800 मध्ये मसलिन आहे ना हा कपडा?
मसलिन मसलिन.
वा, छान. आणि size?
Size M to XXL.
M to XXL मध्ये. टू पीस मध्ये आपण पाहतोय M to XXL मध्ये.
हे पण आहे. हे आलिया कट आहे.
हा, वाव, छान आहे. त्याची फॅब्रिक खूप वेगळाच आहे काका, सॉफ्ट आहे एकदम.
हा, हे मॉडेल चंदेरी आहे.
मॉडेल चंदेरी 800 रुपयाला आपल्याला मिळेल हा पीस पण. त्याच्यामध्ये ही पॅन्ट आहे अशी आणि पॅन्टचा फोक वगैरे पण मोठा आहे. बॅक साईडलाही मी दाखवते, फ्रंट साईड पण पाहिली आपण. आलिया कट मध्ये हा खूप सुंदर आहे. हा एक दाखवा काका. वाव, छान आहे डिझाईन याच्यावरती. हा पार्टी वेअर पण छान दिसते, पूर्ण पार्टी.
हो हो पूर्ण पार्टी वेअर आहे.
हा मला तुम्हाला दाखवायला आवडेल. पुढून याची पॅटर्न बघा, नेक पण खूप छान आहे. स्लीवलाही त्यांनी छान अशी डिझाईन दिली आणि बॅक साईड मी दाखवते. हे बॅक साईड आहे. आपल्याला हा ड्रेस 800 रुपयामध्ये मिळेल, कारण सेल चालू आहे म्हणून. आणि ही त्याची पॅन्ट आहे ना,
हा, हे पॅन्ट आहे.
ही पॅन्ट आहे. हे सर्व आता आपण इथे पाहिले तिथे हे सर्व टू पीस आहेत. अजून बरेच आहेत त्यांच्याकडे.
हो.
तुम्ही प्रत्यक्ष शॉप मध्ये आलात तर तुम्हाला बरेच पाहायला मिळतील. आपण थ्री पीस मध्ये पाहूया. थ्री पीस मध्ये दुपट्टा, पायजमा किंवा पॅन्ट असेल आणि टॉप असेल ना.
हा, दुपट्टा, पॅन्ट, टॉप. टॉप असेल. थ्री पीस मध्ये फक्त 1000 रुपये.
आणि याची किंमत आहे ती फक्त 1000 रुपयामध्ये हे सेल मध्ये आपल्याला मिळतील. ऑफिस वेअर साठी किंवा आपल्याला एकदम फॉर्मल असे ड्रेस पाहिजे नसेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी. हे ओढणी पण मी दाखवते ह्या ड्रेसची, सिंपल मध्ये ही फुल ओढणी आहे ना काका?
हो हो.
ओढणी पण आपण पाहू शकतो. 2.5 मीटरची आहे की 2.25?
2.25, 2.25.
2.25 मीटरची ओढणी. अशी ओढणी येईल ह्याची ड्रेसची पूर्ण. कारण कधी कधी असं होतं, आपला ड्रेस असला तर ओढणी कधी शॉर्ट असते, तसं नाहीये. आणि ही अकसणारी नाहीये most of the time.
नाही नाही नाही, full genuine size आहे एकदम.
मी एकाच दुसरा ड्रेस ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. आणि ही अशी पॅन्ट आहे जी आपल्याला ड्रेसवर मिळेल. हे 3 पीस मध्ये मी तुम्हाला आता दाखवले. याच्यात आपण कलर्स पॅटर्न पाहू शकतो. 3 पीस मध्ये प्रत्येक ड्रेस मध्ये आपल्याला याच्यात दुपट्टा मिळून जाईल.
दुपट्टा भेटणार.
आणि कलर्स पण तुम्ही इथे पहा, अजून बरेच आहेत काकांकडे. मी काही सिलेक्टिव्ह हा ठेवलेले आहेत.
नाही, व्हेरायटी खूप आहे, सिलेक्टेड ठेवले इथे.
हा एक दाखवते 3 पीस मध्ये, सिम्पल आहे, पण ह्याचं तुम्ही फॅब्रिक मी तुम्हाला जवळनं दाखवते, फील होतं एकदम सॉफ्ट आहे फॅब्रिक.
त्यानंतर थोडे हेवी आहेत, हे 1200 वाले आहेत.
हा, 1200च्या रेंज मध्ये ते 3 पीस आहेत.
बघा, वेगवेगळे. हां, 1200 आणि हँडवर्क, 3 पीस, 3 पीस दुपट्टा सकट.
सॉफ्ट आहे हे पण मटेरियल.
सॉफ्ट आहे, प्लस हँडवर्क आहे.
याच्यातही आपल्याला कलर्स मिळतील.
हां, कलर्स मिळतील, वेगवेगळी व्हेरायटी आहे बघा.
खूप सुंदर आहे कलेक्शन. ह्याचं हँडवर्क हे खूप छान आहे. कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहे. ते दाखवा काका अजून. वी नेक मध्ये, वाव,
हे वी नेकमध्ये आहे. दुपट्टे पण एकदम फॅन्सी येते.
फॅन्सी येते. एक दुपट्टा मी तुम्हाला असंच दाखवते. इथे आपण पाहू शकतो दुपट्ट्याला साईडला असं कटवर्क मध्ये अशी डिझाईन आहे. तो रेड मध्ये आहे ना पुढे, राणी कलर.
हां, हे राणी कलर आहे.
ओके, मस्त डिझाईन पहा किती सुंदर आहे. त्याचा नेकला खूप छान अशी त्यांनी वर्क केलंय. तो पण छान आहे.
हा पण.
वाव, एकदम फ्रेश वाटतोय हा कलर. त्याचा स्लीवलाही छान डिझाईन आहे नेट मध्ये आणि टॉपच्या बॉटमला पण मस्त आहे.
दामनमध्ये पण.
हा कुठला कपडा आहे काका?
हा चंदेरी.
चंदेरी मध्ये खूप सुंदर आहे.
मॉडेल चंदेरी. त्यानंतर हा बघा, हा एक आहे कॉम्प्युटरवर.
वाव, छान आहे. आपण कलर्स बरेच आहे, डिझाईन पण बरीच आहे.
हा, वेगवेगळे डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर येणार.
मी थोडं हळू दाखवते कारण तुम्हाला कळेल एक्झॅक्टली डिझाईन कशी आहे ती.
हो.
आणि ह्याचा रेट काय आहे? 1200 रुपये.
1200, 1200.
ओके, सेल मध्ये तुम्ही 1200 देताय.
ह्याच्यानंतर सेलमध्ये 1200.
हा
बाकी रेट याचा जास्त आहे.
हा हा. अजून हे व्हाईट मध्ये वगैरे एम्ब्रॉयडरी वाले.
हा, ह्याच्यानंतर हा ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आहे, फॅन्सी dupatta.
Wow, Fancy dupatta with dupatta.
हा, विथ दुपट्टा.
ह्याची किंमत पण 1200.
1200, 1200.
आता काकांनी आपल्याला अगदी 200 रुपयापासून या शॉपमध्ये दाखवले, ते 2500 पर्यंत आपल्याला या शॉपमध्ये मिळतील. अजून काकांकडे बरंच कलेक्शन आहे.
हा, अजून शिफॉन मध्ये पण आहे असं प्युअर,
हा हा, सिफॉन मध्ये पण आपण पाहूया.
कारण मान्सून मध्ये सगळं असंच चालणार आहे.
हो, खूप छान. याची काय किंमत?
याचे 1500.
1500 रुपये असं. आणि 3 पीस आहे त्याशिवाय.
हां, 3 पीस आणि पार्टीवेअर पीस आहे याचे.
पार्टी वेअर पीस आहे. पार्टी वेअर पीस पण ह्यांच्याकडे आपल्याला मिळून जातील. खूपच सुंदर आहे.
बघा, याच्यात पण वेगवेगळे पॅटर्न आहेत त्याच्यात.
प्रत्येक ड्रेस मध्ये आपल्याला त्यांनी ऑफर दिलेलीच आहे. त्याशिवाय आता मी तुम्हाला हो व्हेरिएशन आणि सगळ्यात बेस्ट आहे ना, मी इथे तुम्हाला दाखवते यांच्याकडे जी ऑफर आहे व्हिडिओच्या शेवटी आहे.
सगळ्यामध्ये व्हेरिएशन आहे.
व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. त्याच्यात तुम्हाला एकत्र 3 ड्रेस मिळतील.
हे आलिया कट आहे,
वाव, आलिया कट मध्ये खूप सुंदर आहे.
हे पण फक्त 1500.
1500 खूप सुंदर आहे. कलर खूप छान आहे काका, वेगळे पॅटर्न आहे.
हां, वेगवेगळे कलर, वेगवेगळे पॅटर्न.
आता कुर्तीज बघितले, कॉट सेट बघितले, त्याशिवाय आपण शॉर्ट कुर्तीज बघितले, 2 पीस बघितले, 3 पीस मध्ये पण बरेच आपण आहे ना इथे व्हरायटी बघितल्या ड्रेस मध्ये. त्याचबरोबर आता मी तुम्हाला इथे जे गाऊन आहे ना ते दाखवते. गाऊन मध्ये ह्यांनी काय ऑफर ठेवली आहे तेही मी तुम्हाला सांगते. गाऊन मध्ये स्पेशली जी ऑफर आहे, जर आपण सिंगल पीस घेतला इथला कुठलाही गाऊन तर ह्याची सिंगल पीसची जी किंमत आहे 500 रुपये सांगतात ते आपल्याला. आणि जर आपण 3 घेतले तर 1000ला 3 आहे. गाऊन मध्ये मी तुम्हाला बरंच कलेक्शन दाखवते. याच्यामध्येही तुम्हाला आता हे काता वर्क आहे, काता वर्क मध्ये हा लॉंग मध्ये, त्यामध्येही आपल्याला कलर्स मिळून जातील बऱ्याच पॅटर्न मध्ये, जॅकेट मध्ये वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. आणि ह्याची जी किंमत आहे 1000ला 3. मग ह्यातले तुम्ही इथे येऊन गाऊन मधले कुठलंही कलेक्शन घेऊ शकतात, जे आहे 1000ला 3. मी अजून काही तुम्हाला कलेक्शन दाखवते, ते आपण पाहू शकतो. 500ला 1 आणि 1000ला 3 गाऊन. किती छान आहे. आणि त्याशिवाय लॉंग असल्यामुळे एकदम कम्फर्टेबल आहे. अजून मी दाखवते पुढे जे आहेत ते मी तुम्हाला शो करते. हा एक आहे ह्या पॅटर्न मध्ये, ह्या पॅटर्न मध्ये क्रॉस तुम्हाला जॅकेट मध्ये पाहिजे नसेल तर त्याप्रमाणे पण आहे. कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला एकदम बेस्ट मिळेल इथे. 1000ला 3 गाऊन. आणि ह्याच्यात कलर्स ही पहा, बरेच कलर्स आहेत. हा बघा, हा एक आहे ह्या पॅटर्न मध्ये. अजून लॉंग मध्ये अजून दाखवते, खूप सुंदर आहे. ही फ्रंट साईड आहे, ह्याचा घेराही तुम्ही पहा, खूप मोठा घेरा आहे, लॉंग घेरा आहे. आणि ही बॅक साईड आहे. हा जो गाऊन आहे सिंगल 500 रुपये, 1000ला 3. मग ह्यातला तुम्ही कुठलाही घ्या, बरेच गाऊन आहे. मी आता इथे जे डिस्प्लेला आहे ते शो करते, अजून तुम्हाला बरेच गाऊन इथे आल्यावर घेता येतील. वाव, सुपर आहे. अशा डिझाईन मध्ये पण आहे. आजकाल ही स्टाईल पण बरेच ठिकाणी तुम्ही पाहिली असेल लॉंग गाऊन मध्ये. खूप सुंदर आहे हा पण. आणि प्रत्येक जे फॅब्रिक आहे ते वेगवेगळे आहे. हा पण छान आहे, पूर्ण रेड मध्ये खूप सुंदर आहे. अजून दाखवायचे झाले तर असे आहेत, बरेच आहेत इथे गाऊन. मी आता डिस्प्लेला आहे ते मी तुम्हाला वारंवार सांगते, मी दाखवते, ते तुम्ही पाहू शकता. सिंपल मध्ये कोणाला पाहिजे नसेल, बर्थडे साठी किंवा पार्टीसाठी खूप सुंदर आहेत आणि फॅब्रिक एकदम बेस्ट आहे. हा एक पॅटर्न दाखवायला मला आवडेल. हा पण बऱ्याच जणांकडे तुम्ही पाहिला असेल हा पॅटर्न, धोती टाईप, सुपर्ब आहे. इथे पहा, मी दाखवते. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील बरेच आहेत. तर असे इथे गाऊन आहे. त्याचबरोबर काकांकडे इथे अजून बरेच स्टॉक मध्ये.
तुम्ही सर्वांनी नक्की व्हिजिट मारा आमच्या शॉपमध्ये, मान्सून सेल चालू आहे.
<laughs> हो, काकांकडे 200 रुपयापासून ते 2500 रुपयापर्यंत आपल्याला सुंदर असे ड्रेस मिळतील, जे आपल्याला ऑफिस वेअर, नॉर्मली आपल्याला फॉर्मल इनफॉर्मल यूज करण्यासाठी पण बरेच असे इथे ड्रेसेस आहे. कॉट सेट तुम्ही पाहिले, 2 पीस 3 पीस पाहिलं. आणि गाऊन मध्ये मी तुम्हाला ऑफरही सांगितली, एक घेतला तर 500 रुपये, 3 घेतले तर 1000ला 3 आहेत. तर अशी ऑफर्स आहे. तर या ऑफरचा नक्की तुम्ही फायदा घ्या, कारण मान्सून सेल मध्ये स्टार्टिंगलाच एवढं छान त्यांनी आपल्याला सर्व कुर्तीज दाखवली, प्रश्नच नाही.
काय झालं?
व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि इथे कसं यायचं हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आहे. त्यांचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. संडेला क्लोज असतं, त्यामुळे वारंवार प्रश्न येतो की संडेला चालू असेल का, तर नाही, संडेला क्लोज असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.